करून आज आपण ते 3000 एका महिन्यासाठी नाही घेत पदरात पाडून, आपण कंपल्सरी दर महिन्याला त्या 3000चा उपयोग करतो. भगिनीनो, ते विसरताय तुम्ही. तुम्हाला जर आपलं 3000ची वाढ झाली, तुमच्याकडं सभासद पावती मागितली, लढा निधी मागितली, तर तुम्ही मोर्चाला येण्याचं टाळता. हे तुम्ही स्वतःच्या पायावर धुंड पाडून घेत राहिलात. पुढचा भविष्य आयुष्य खूप धोक्याचं चाललंय आहे. शासन अजून आपल्याला कितीतरी किल्ले आणि रिमोट कंट्रोल फिरवणार आहे. त्यामुळं आपली अंगणवाडी ताई ही जितकी जोशात आणि जोमात हे रिमोट कंट्रोल आपल्या स्वतःच्या हातात आहे, ते आपण जसं जागृतपणे टिकवावं यासाठी आपण स्वतःच आपल्याकडे कृती समितीचा एवढा मोठा न्याय अधिकार आणि आपल्याला हक्काचं घर असताना आपण त्यांना सांगितलेले, जर वरतून अंगणवाडीसाठी जर बिनामोबदला 0 ते 6 वर्षानंतरचे कामं येतात आणि आपल्याला कृती समिती वारंवार विनंती करत असते की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही हे कामाला नकार द्या. त्यावेळेस माझी भगिनी सगळ्यात ग्रॅज्युएट असेल किंवा नवीन कामाला लागली असेल, ती धावू धावू करता करता म्हणते माझं 100% काम झालं. अगं कशासाठी 100% करते? माझी भगिनी गेले 25 वर्ष तिथं तळागाळात अडकली आहे, तिचा पण विचार केला पाहिजे. काम सगळ्यांना येतं, पण आपण सगळ्यांना संगती घेऊन चाललं पाहिजे, तर आपण संघटनेच्या एकजुटीने कामगार आहोत आणि आपल्याला लढ्यात न्याय मिळवण्यासाठी एकजुटीने राहिलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उगाच सांगितलं नाही, शिका आणि संघटित व्हा, संघर्ष करा, न्याय नक्कीच मिळेल. म्हणून मी म्हणून सांगते की एवढं बोलून मी इथे थांबते आणि जिंदाबाद.